रमजान ईदच्या अनुषंगानं सोलापूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयात सोमवारी शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली रमजान ईदच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोमवारी चोवीस मार्च रोजी पोलीस आयुक्तालय कार्यालयात शांतता समिती सदस्य, महापालिकेचे अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, शहर काझी प्रतिनिधी राफे मौलाना, मीना बजार अध्यक्ष राजू कुरेशी, मकबूल मोहोळकर, शकील मौलवी, बाबा मिस्त्री आणि मुस्लिम बांधवांची संयुक्तपणे शांतता कमिटी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजित करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. या बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी समस्या तसंच सूचना मांडल्या. त्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थितांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळी कायदेशीर बाबींचं उल्लंघन होत असतं. कोणीही कायदा हातात घेऊ नये. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो पोस्ट व्हायरल होत असल्याचं निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेला कळवावं. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. शांतता समिती सदस्य आणि नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबींची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. नियमांचं पालन करावं, योग्य बंदोबस्त नेमू असं सांगून रमजान ईद निमित्त शुभेच्छा देऊन उपस्थितांचे आभार मानले. या बैठकीला पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा सुधीर खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सारिका अकुलवार, आर टी ओ आणि महावितरणचे अधिकारी तसंच सर्व पोलीस ठाण्यांचे शाखा प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता समिती सदस्य उपस्थित होते.